आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
आज आपण येथे अक्कलकोटमधील सर्व पत्रकारांना बोलवलेलं आहे आणि पत्रकार परिषद घेत आहोत. याचं खास कारण म्हणजे नुकतंच घडलेली घटना. अक्कलकोटमधले ज्येष्ठ काँग्रेसचे नेते मान्य सिद्धारामजी म्हेत्रे यांनी अचानकपणे शिंदे गटात प्रवेश केला आणि काँग्रेसचा त्याग केला. तर आम्हाला खरं तर त्या गोष्टीचा धक्का बसला, परंतु आम्हाला ही पण काळजी वाटली की आता तालुक्यातल्या काँग्रेस पक्षाचं काय होणार, कारण इतके वर्ष सतत जवळजवळ गेल्या 30 वर्षापासून ते काँग्रेस पक्षात होते. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर काम केलेलो आम्ही, म्हणजे मी डॉक्टर सुवर्णा मलगोंडा, त्याचप्रमाणे माजी कृषी सभापती मल्लू पाटील, माननीय आपले जिल्हा उपाध्यक्ष अरुण जाधव आणि अशफाकभाई बरोबर, हे सर्व आणि अनेक असे कार्यकर्ते, तर यांचं आता आम्ही इथे विचार विनिमय करायला लागलो की बाबा पक्षाचं काय करायचं. तर असं आहे, निसर्गाने प्रत्येक गोष्टीला पर्याय निर्माण केलेला असतो. एखादी व्यक्ती गेली तर पक्ष संपत नाही. मग त्या पक्षाच्या काळजीनं आम्ही काय विचार केला की बाबा परत आपण एकत्र येऊन या पक्षाची बांधणी करूया. आणि आपल्याला माहितीच आहे की नुकतीच विधानसभा झाली, त्याच्यात जवळजवळ 1 लाख मतं आमच्या काँग्रेस पक्षाला पडली. तर या लोकांचं काय, ज्या कार्यकर्त्यांनी इथं म्हणजे एक काँग्रेसप्रेमी असतील, काँग्रेस निष्ठावान असतील किंवा काँग्रेसशी जोडलेले आणि त्यांची जी काही कामं आहेत अनेक अशा क्षेत्रात, म्हणजे ते पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असतील किंवा तहसील कार्यालय असेल, असे अनेक त्यांचे कामं असतात. मग त्यांनी कुणाकडं जावं? एक तर विश्वास ठेवला होता की कुणाला निवडून दिलं त्यांनी, त्यांच्यावर विश्वास ठेवला होता आणि त्यांनीच ते घात करून ते दुसऱ्या पक्षात गेले. तर असं याच्यासाठी आम्ही इथे तुम्हा सगळ्यांना बोलवलेलं आहे की बाबा आम्ही आता म्हणजे ज्येष्ठ नेते आपले अशफाक बळुर्गी, त्याचप्रमाणे अरुण जाधव आणि माझे बंधू मल्लू पाटील आणि मी स्वतः, तर आम्ही सगळे मिळून या पक्षाला निश्चित उभारी देऊ आणि निश्चित गतवैभव प्राप्त करून, कारण अनेक आता जवळजवळ मला वाटतं 15-16 विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्यात 11 वेळा विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार म्हणजे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर मग हे असं आम्ही अक्कलकोटमधलं काँग्रेस वाऱ्यावर सोडणार नाही. तर एवढंच आहे की बाबा आम्ही जेव्हा कधी याच्या पुढेही देखील आता आमचं नेतृत्व आहे प्रणितीताई आणि सुशीलकुमारजी शिंदे, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढची कामं करू आणि पक्षाला निश्चितच गतवैभव प्राप्त करून, एवढंच मी या क्षणी सांगू इच्छिते.
राजकीय अक्कलकोट परिस्थितीची जे काही एक 8-15 दिवसात घडामोडी झाले, त्या निमित्तानं आम्ही सगळ्यांनी आमचे भूमिका स्पष्ट करून काँग्रेस पक्षाला एक नवीन उभारणी द्यायचा एक संकल्प आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. या निमित्ताने येत्या 4-5 दिवसात जे काही कार्यकर्ते सगळेजण उपस्थित होते नव्हते, या सगळ्यांशी आम्ही लवकरात लवकर संपर्क साधून काँग्रेस पक्षाची दिशा सगळेजण मिळून आमचे खासदार आदरणीय प्रणितीताई, आदरणीय शिंदेसाहेब, आमचे नेते या दोघांच्या माध्यमातून अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटी नवीन स्थापन करून आणि त्या माध्यमातून लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, युवकांमध्ये, गोरगरीब जनतेमध्ये आम्ही त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी आणि शासनाने जे काही धोरण घेतलं आहे, लाडके बहीण असतील किंवा इतर कुठले योजना, शेतकऱ्यांचं पीक कर्जाचं योजना असेल, कर्जमाफीचं त्यांनी घोषणा केली होती, या सगळ्याचं आम्ही भांडं उघड करून लोकांमध्ये परत एकदा जाऊन जे काही 70-75 वर्ष काँग्रेस सरकारने हे देश उभारण्यासाठी स्वतंत्र पूर्वी आणि स्वतंत्र नंतर जे काही बलिदान त्याग आमच्या सर्व नेत्यांनी केलं आहे, हे कुठल्याही भाजपच्या नेत्यांमध्ये दिसून येत नाही. या उलट ते फक्त जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं, भारत देशाचं संविधानाचं कुठंतरी पायमल्ली करणं, हे जे काही कृत्य आहे, नवीन युवकांमध्ये दिशाभूल करणं, हे कुठंतरी थांबायला पाहिजे. भारत देश हे एकसंघपणे विविध जाती धर्माने, भाषाने, प्रांताने नटलेला हा आपलं एवढा मोठा विशाल देश आहे. त्याला एकसंघ ठेवण्याचं काम जे काही काँग्रेस पक्षाने अनेक वर्षापासून केलं आहे, हे युवकांमध्ये जाऊन, महिलांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये जाऊन आम्ही त्यांना हे सगळं समजून सांगून परत एकदा काँग्रेसला नवसंजीवनी आणायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत.